जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि एक तुम्हाला सूचना आहे,
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा परभणी जिल्ह्यातील विविध भागांना असलेला असा दौरा आर्वी तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी पोहोचलेला आहे.
दोन मिनिट फक्त सूचना ऐकून घ्या. आपले पाकिट, आपल्या दागिने सर्वांनी सांभाळायचे आहे.
आणि या गावामध्ये एक आत्महत्या काही महिन्यापूर्वी झाली होती.
गर्दीचा फायदा घेऊन या गर्दीमध्ये अनेक दूषित लोक सुद्धा घुसली आहेत, त्यामुळे आपलं पाकिट, आपले दागिने आपण सर्वांनी सांभाळणं गरजेचं आहे.
त्या आत्महत्या असलेल्या मयत कुटुंबियांना भेट देऊन दादा आता गावकऱ्यांचा सर्व गावकऱ्यांना संबोधित करणार आहेत त्याच अनुषंगानं.
यशवंत सुद्धा अनेक अनुचित प्रकार घडलेले आहेत, त्यामुळे आपल्या घरात सुद्धा आपण तसं काही करू नये, हे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे.
आणि आता सध्या ते या
आणि सर्वांना विनंती आहे, दादा आपल्या गावात पाटील आले, सर्वांनी खाली बसायचं आहे. ताई बसा खाली, तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे दादा.
थोड्याच वेळात मनोजदादा या सर्व गावकऱ्यांसाठी संबोधित करणार आहेत.
आपल्या गावातल्या हनुमंतरायाच्या चरणावरती आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दर्शन घेत आहेत. स्टेजवरती फक्त आदरणीय मनोज जरांगे पाटील असतील, बाकी कुणीही स्टेजवरती थांबू नये. आता एकदा जोरात टाळ्या सर्वांच्या, पाटील जोपर्यंत स्टेजवरती येणार नाही तोपर्यंत जोरात टाळ्या सर्वांच्या आणि एकच जयघोष, पाटील पाटील पाटील.
आर्वी या गावातील सर्व मराठा समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे.
दादांचं औक्षण या ठिकाणी माय माऊल्या करतायत. इडा पिडा टळू दे आणि बळीच राज्य येऊ दे.
या गावातील समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत.
जेव्हा एखादी माऊली ओवाळते त्यावेळेस ती एकच विनंती करत असते, माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे. आणि म्हणून गावातल्या महिला या ठिकाणी दादांचं औक्षण या ठिकाणी करतानाची सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आणि एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या झाल्या पाहिजे. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या हातून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं या ठिकाणी पुतळ्याचं पुष्पहार घालून या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करून या ठिकाणी पुढील भाषणाला दादा सुरुवात करणार आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतोय की आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करायचा आहे. ज्या राजानं ज्ञान, चारित्र्य, संघटन, राजकारण अशा राजसत्व गुणांचं बालक करून आम्हाला दिलं, अशा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून दादा या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या चरणावरती नतमस्तक होत आहे.
आदरणीय दादांना बोलण्याची विनंती या ठिकाणी करतोय. हम बदलते हैं तो निजाम बदल जाता है, सारे
स्टेजवर स्टेजवरचे खाली उतरा.
कौन कहता है भगत सिंह पैदा नहीं होते, पैदा तो होते हैं लेकिन नाम बदल जाते हैं. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा, भगतसिंगांच्या विचारांचा वारसा जपणारं नेतृत्व आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करायचा.
तुम्ही तिघही बाजूला सरका ना, तुम्ही तिघही बाजूला सरका प्लीज. पेज लाईव्ह आहे त्यांचं, पेज लाईव्ह आहे.
स्टेजवरचे सगळे खाली बसा, स्टेजवरचे सगळे खाली बसा, स्टेजवरचे सगळे खाली बसा, बसा खाली बसा सगळे.
पाठीमागले स्टेजवरचे सगळे खाली बसा, स्टेजवरचे वैजू पाठीमागं थांबा दोघं तिघं. शांत बसा सगळे, शांत बसा, कोणी काही करू नका, शांत बसा, शांत बसा, मोरचे समोरचे शांत बसा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आपल्या आर्वी गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझ्या मनातला जय शिवराय. मराठा आरक्षणाची ही लढाई अनेक वर्षापासून सुरू आहे. ज्या गावामध्ये बलिदान गेले त्या गावात बोलणं खूप मला जड जातं, कारण ज्याचा माणूस जातो त्यालाच कळतं काय ते. ज्या ज्या माता माऊल्यांच्या कंपाळावरती कुंकू नाही राहिलं त्यांनाच माहिती आपला माणूस गेल्याच्या नंतर पाठीमागं काय होतं. यांचं बलिदान वायाला नाही जाऊ देण्याची जबाबदारी माझ्यासह आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. ते आज बलिदान गेलेलं तुमच्या गावचं नाही, अखंड महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला न्याय द्यावा म्हणून ते बलिदान गेलेलं, ते आपल्याला वायाला नाही जाऊ देता येणार.
मी आता त्यांच्या घरी बसलो होतो. भयानक परिस्थिती. मायबाप मराठ्यांना ही सोपी गोष्ट नाही. बोलणं खूप सोपं असतं. ज्यावेळेस आपलं काळीज जातं त्यावेळेस कळतं. आज त्या लेकराच्या डोक्यावर मायेचं छत्र नाही राहिलं. ज्याच्यावर ते दुःख आलं त्यांनाच त्या दुःखाची जाणीव होती. मी आज आठ महिने घरी नाही गेलो तर माझ्यापर्यंत मी जिवंत असूनही निरोप येतात किती हाल चाललेत म्हणून. ज्याचा माणूसच नाही राहिला त्याने कोणाकडे बघायचं? तुम्हाला एक माझे हात जोडून विनंती आहे, आपल्यातच लेकरू गेलंय त्याला कधीच उघडं पडू देऊ नका. त्याच्यावरती मायेचं छत्र सगळं गावकरी धरा. त्यांच्या सुखादुखात सगळे गावकरी उभा राहा. सण असू द्या, वार असू द्या, त्यांना आपल्या बापाची आठवण कधीच येऊ देऊ नका. शेवटी आठवण तर सगळ्याला येते आणि पाठवून दुःख झाल्यावर बाप सुद्धा नसतो हात फिरायला. सगळं गाव त्या लेकरांचा मायबापांना त्याचा पाठवून हात फिरा. त्यांच्याशी कधीच तुझ्या भावानं वागू नका. शेवटी त्या बलिदान असं तसं गेलेलं नाहीये, सहा करोड मराठ्यांसाठी गेलेलं. एका गावाला एक कुटुंब सांभाळणं काय मोठी गोष्ट नाहीये. मी नाही कमी पडणार त्यांना सरकारकडून सुद्धा इकडून तिकडून मी माझ्या परीनं मदत करतोयच, पुढेही त्यांच्या नोकरीसाठी करणच. परंतु गाव म्हणून ते गावाचा मुलगा त्याला गावाचा मुलाचा दर्जा द्या आणि त्यांचं दुःख तुमचं दुःख समजा इथून पुढं. ते वेगळं दुःख त्यांचं समजू नका. एखाद्या वेळेस तुमच्या लेकराची फीस भरू नका, पण त्या लेकराला अडचण येऊ द्या नका, कारण त्याच्या पाठीशी कोणीच नाही राहील. गाव ताकदीनं त्याच्या पाठीशी उभा राहा. आपलं एवढं मोठं गाव आहे, आपल्याला एक कुटुंब सांभाळणं काहीच अवघड नाही. काय गरज नाही आपल्याला कोणापुढे हात पसरायची. शेवटी विचार करताना त्या माणसानं या समाजाचं कल्याण व्हावं म्हणून बलिदान दिलेलं आहे, आत्महत्या केलेली. जर समाजासाठी एवढं टोकाचं पाऊल त्यांनी उचललं, आयुष्यभर तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या कुटुंबाला कधीच उघडं पडून देऊ नका, हे तुम्हाला हात जोडून विनंती करतो. त्यांना ते दुःख आता विसरता येणार नाहीये.
परंतु त्यांच्या दुःखात तुम्ही सहभागी व्हा. रोज थोडासा वेळ देऊन त्यांच्याजवळ जाऊन बसत जा, ते हळूहळू दुःख विसरतील. पण कोणीच नाही गेलं तर त्यांना असं वाटेल एवढा मोठा समाज असून आमच्या पाठीशी कोणीच नाही. इथून पुढे चळवळीत यायला आणि समाजाला न्याय द्यायला पुढं कोणीच येणार नाही. होऊ नाही ते झालेलं आहे आता, त्याला आता नाविलाज आहे. परंतु आपण गावकरी म्हणून त्यांच्या पाठीशी मायबापाचं छत्र सावलीचं त्यांच्या डोक्यावर आता इथून पुढे सगळे गावकरी झाले. कधीच त्यांना कसलीच अडचण येऊ देऊ नका, त्यांना जाणवलं सुद्धा नाही पाहिजे. बघा ते छोटे छोटे लेकरं आहेत, त्यांनी किती हाक मारले तरी त्यांना बाप दिसणार नाही आता. शेवटी समाज लहान नाहीये, समाज देवाच्या रूपात आहे. समाजाने त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा. गावाला विनंती माझ्या हात जोडून, त्यांना कधीच अडचण येऊ देऊ नका. तुम्हाला शंभर आल्या तरी चालतील, पण त्यांना कसलीच अडचण येऊ देऊ नका. त्यांच्या ताकदीनं पाठीशी सगळे उभा आहे. आरक्षण मी पहिल्यापासून विरोध करतो या गोष्टीला की तुम्ही आत्महत्या नका करू, त्यांनी प्रश्न नाही सुटणार. जर माणसंच नाही राहिले तर ते आरक्षण घेऊन करायचं काय? एकाही पोरानं किंवा एकाही माणसाने आत्महत्या करू नका. मी तुमचा मुलगा म्हणून मी आरक्षण द्यायला खंबीर आहे तुम्हाला, तुम्ही काळजी नका करू. आतापर्यंत तुम्हाला सत्तर वर्षात न मिळणारं आरक्षण मिळालं, राहिलेल्या लोकांनाही मिळणार. तुमचे लेकरं मोठे केल्याशिवाय मी मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त आत्महत्या करू नका. मी आज आठ नऊ महिने उलटून गेले, मी हा लढा बंद केलेला नाही. महाराष्ट्रातल्या शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मी मागं हटणार नाही. आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडून सव्वा करोड मराठ्यांनी आरक्षण घेतलंय. आता थोडा विषय राहिला, फक्त तुम्ही आत्महत्या नका करू. मी लढतोय, हे भारत देशातलं पहिलं आंदोलन आहे की आचारसंहिते सुद्धा सुरू आहे. मी तुमच्यासाठी कुठंच कमी पडणार नाही आणि मरेपर्यंत तुमच्याशी गद्दारी सुद्धा नाही करणार. फक्त तुम्ही तुम्ही आत्महत्या फक्त करू नका, कारण जर पोरच गेले तर ते आरक्षण घेऊन करायचं काय? आणि मग आम्ही इतके जीवाची बाजी लावून त्याचा उपयोग तरी काय? आम्ही संघर्ष कशासाठी करतोय की तुमचे या मराठ्यांचे करोडो गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू आहे. फक्त आत्महत्या नका करू. एखाद्या दोन केस झालेल्या परवडत्या, तो इथंच राहील, दोन महिने जेलला राहील, परत येईल, आपण येडे घालू, केस परवडते, परंतु कायमचं संपवणार.
कारण त्या माता माऊलीच्या डोळ्यात नुसतं पाणी होतं. ते बघताना असं काळीज कापल्यासारखं होतं. नाही सहन होत ते, नाविलाज आहे. एकतर मुलगा असा आहे नांदेड जिल्ह्यातला, तो एकुलता एकच होता आई बापाला. त्याचं वय जेमतेम सोळा सतरा वर्षे होतं. एकुलता एका मुलानं आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी. त्या बापाला कोणीच नाही राहिलं, ना मुलगा ना मुलगी. त्यांनी कसं जगायचं आता? ज्यावेळेस अंत्यविधी निघाला त्यावेळेस मला फोन आला बापाचा, म्हणे पाटील माझा एकुलता एक होता, गेलाय आता, पण त्याचं स्वप्न होतं आरक्षण मिळावं, काही करा माझा गेला तर जाऊ दे, आता तो परत नाही येणार, पण आरक्षण मिळालं पाहिजे. किती कठोर काळीज करावं लागतंय माझ्या समाजाला. म्हणून म्हणतोय तुम्ही आत्महत्या नका करू. मी जीवाची बाजी लावली, एक मेला तरी चालेल, पण लाखो पोरं जगले पाहिजेत. मी मरायला तयार आहे, तुम्ही आत्महत्या नका करू. कारण इतके कुटुंब उघड्यावर पडले की ते सांगता सुद्धा येत नाही. याला जबाबदार सरकार आहे. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. त्यांनी जर आरक्षण दिलं असतं तर आमच्या पोरांवरती ही वेळ आलीच नसती, एकही आत्महत्या झाली नसती. परंतु यांच्या चुकीमुळं आपल्या समाजाला भोगायची वेळ आहे. सरकारने भोगायला लावलंय म्हणून तुम्ही आत्महत्या नका करू. यांना नीट करायची ताकद आहे आपल्यात. मराठा जर खेटायला लागला तर मराठ्यापुढं कोणी टिकत नाही. त्यामुळे तुम्ही आत्महत्या नका करू. मी एकट्यानं त्यांना बेजार केलंय, तुम्ही जर सगळे उठले तर त्यांना या राज्यात सुद्धा राहता नाही येणार.